दसऱ्याच्या निमित्त मुंगाच्या डाळीचा मी आज शिरा बनवतो. त्यासाठी हे लागणारं सामान, हे मुंगाची डाळ हे भिजू घातली, 2-3 पाऱ्यानं मस्त धुवून घेतली, चकचक सोकू घातली चाळणीत. आणि त्यासाठी हे लागणारं हे साखर, हे एक वाटी तूप, हे एक वाटी साखर, हे एक वाटी दूध आणि ह्या रवा आणि हे विलायती, हे बदाम आणि हे काजू आणि हे काळे मनुके आहेत. हे एवढं लागणारं सामान शिऱ्यासाठी. हे मुंगाची डाळ भिजू घातली आणि धुवून घेतली चांगली चकचक पाण्यानं, 2-3 पाण्यानं, आणि चाळणीत सोकू घातली. आता पाट्यावर वाटतो. पाटा धुवून घेतला. आता हे डाळ वाटून घेतो. हे डाळ वाटणं झाली, आता काढून घेतो. हे जास्त बारीक नाही वाटा लागत आणि जास्त जाडी नाही वाटा लागत. मस्त कंदार वाटली का चांगला शिरा येते याचा. कढई गरम झाली, आता हे तूप टाकतो. आता रवा टाकतो तुपात. हे गरम झालं. एक वाटी रवा आहे. आता याचा वास येऊ राहिला मस्त झाला मग हा. हे रवा लाल जरा भाजून घेतला मस्त खम्मक. आता हे डाळ टाकतो त्याच्यात.
एक पाव डाळ आहे, काय फिरून घेतो. हे असं फिरवत राहा, तो कसा मोकळा होते. हे डाळ भाजणं झाली, आता यात साखर टाकतो. हे अशी लाल भाजा लागते. आता हे भाजणं झाली, आता याच्यात साखर टाकतो एक वाटी, एक वाटी साखर. आता दूध टाकतो एक वाटी. कोणी खवा टाकते, आम्ही दूध टाकलं. आता थोडंसं तूप टाकतो. आता याच्यात काजू बदाम टाकतो. हे विलायती, हे मनुके. शिरा झाला, आता उतरून घेतो. दसऱ्याच्या निमित्त मी मुगाच्या डाळीचा शिरा बनवला. मग मी बनवला असा तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.